नमस्कार, Kashvi Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत बाजार स्टाईल भेळची रेसिपी आणि ही चटपटीत भेळ बनवण्यासाठी मी एक सिक्रेट चटणी इथं बनवलेली आहे. तर ती तुम्हाला इथं चटणी दिसतच असेल, एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. पण सोबतच तुम्हाला मी इथं साहित्य दाखवून देते आपण भेळसाठी कुठलं कुठलं साहित्य घेत आहोत. तर हे साहित्य कॉमन आहे. आता मी एका बाउलमध्ये मुरमुरे घेतलेले आहेत आणि हे मुरमुरे आपल्याला आवडेल तेवढं प्रमाण याचं आपण कमी जास्त घेऊ शकतो. सोबतच मी इथं फरसाण टाकून घेतलेला आहे, खारी बुंदी टाकून घेत आहे, तसेच भुजिया शेव टाकून घेत आहे. आता यात मी बारीक कट केलेला कांदा टाकून घेणार आहे. कांदा व्यवस्थित टाकून घेतला की आता आपल्याला टाकायचा आहे टोमॅटो. टोमॅटो पण आपण सर्व यात टाकून घेणार आहोत. एकाच वेळी आपण टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि सोबतच आपण इथं आता बारीक कट केलेली कैरी टाकून घ्यायची आहे. कैरी मी थोडीशी वरती राहू दिलेली आणि इथं मी आता टाकते हिरव्या कलरची जी चटणी तुम्हाला दिसते ही आपली आहे सिक्रेट चटणी. तर याची रेसिपी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि गरज वाटल्यास आपण अजून दोन टेबलस्पून यात चटणी टाकून घेऊया. ही चटणी जी आहे ती ड्राय आहे, त्याच्यामुळे ही महिनाभर तुम्ही अगदी व्यवस्थित स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवू शकतात आणि एनी टाईम जेव्हा तुम्हाला सुकी भेळ बनवून खायची असेल त्यावेळेस तुम्ही ही चटणी वापरू शकतात. आता आपण इथं बारीक कट केलेला कोथिंबीर टाकून घेतला आहे. सोबतच मी इथं लिंबू पण पिळून घेत आहे आणि पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता मी इथं लिंबू पिळून घेते आणि चटणीमध्येच आपण मीठ, चाट मसाला, ला हिरवी मिरची वगैरे वापरली आहे, त्याच्यामुळे मी इथं वरून यात काही टाकणार नाही. हिरवी मिरची, मीठ वगैरे काही न टाकता आपण ही भेळ तयार करत आहोत, कारण की जी चटणी आपण अगोदर बनवून घेतली आहे त्यात हे सर्व मिक्स केलेलं आहे. इथे मी आता चिंच गुळाची चटणी टाकून घेते आहे. थोडासा अगदीच ड्राय नको व्हायला भेळ म्हणून आपण ही चिंच गुळाची चटणी टाकून घेतलेली आहे. याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा, मी रेसिपी पोस्ट करून देईल. आता आपली भेळ व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. आपण ही सर्व करून घेऊया आणि त्यावर परत पुन्हा एकदा वरून टाकून घेऊया कैरी, कोथिंबीर, तसेच थोडीशी बुंदी आणि शेव टाकून. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन रेसिपींसाठी Kashvi Recipes या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.